नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी राजसाहेबांचे भाषण होते त्या त्या ठिकाणी प्रचंड गर्दी जमते. ये राज की बात नहीं है. गर्दी जमणे हा एखाद्या व्यक्तीच्या प्रभावाचा भाग मानला जातो, पण या गर्दीत दर्दी किती आणि भाऊ गर्दी किती याचा शोध भल्या भल्यांना लागत नाही. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी जेव्हा जेव्हा जिथे जिथे जात असत तिथे तिथे प्रचंड गर्दी जमत असे. अटलजींचे थांबून थांबून बोलणे, धारावाही प्रवाही हिंदी भाषा आणि प्रचंड जनसमुदाय अनेकदा बघितला होता. अटलजी जेव्हा जेव्हा नागपुरात यायचे तेव्हा तेव्हा त्यांच्या भाषणासाठी कस्तुरचंद पार्क ओव्हरफ्लो होत असे. मुंबईच्या शिवाजी पार्कवर जनतेला उभे राहायला जागा पुरत नव्हती. यावर खुद्द अटलजी म्हणायचे, लाखो लोक येतात पण मते देत नाहीत, याचे कारण काय? नंतर नंतर अटलजींना याचे उत्तर मिळाले असेल, कारण नंतर लोक यायचे, ऐकायचे आणि मतेही द्यायचे. मग अटलजी पंतप्रधानही व्हायचे. असा तो काळ होता. आपल्या राजसाहेबांनाही बहुधा तशीच अपेक्षा असावी. बाळासाहेब ठाकरे यांचे लाडके पुतणे खुद्द बाळासाहेबांसारखेच बोलतात असं लोक म्हणतात. मात्र बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरे जेव्हा राजकारणात उतरले आणि बाळासाहेब ठाकरे यांनी पुत्राच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला तेव्हा राजसाहेब काही बोलले नव्हते. त्यानंतर नातवालाही जेव्हा जनतेच्या झोळीत टाकले तेव्हा आजचा आदित्य म्हणजे सूर्य आपल्या तेजाने तळपल्यावर आपल्याला तडपावे लागेल असे वाटल्याने म्हणा किंवा आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाचा साक्षात्कार झाल्यामुळे म्हणा, राजसाहेबांनी नवनिर्माण करायचे ठरवले. आपल्या जबरदस्त भाषण कौशल्यामुळे राजसाहेबांना भाषणाच्या वेळी उपस्थित जनता राजाप्रमाणे वागवू लागली. त्यांचे हे राजेपण जनतेला काही प्रमाणात आवडले होते. त्यामुळेच या राजाला दोन हजार नऊच्या निवडणुकीत तेरा आमदार लाभले. नाशिकची जनता राजसाहेबांवर आशिक झाली आणि राजसाहेबांच्या पदरात नाशिक महापालिकेचे दान टाकले. एखाद्या नव्या पक्षाचे तेरा आमदार आणि एवढी मोठी महापालिका हाती आल्यावर राजसाहेबांना ते का टिकवता आले नाही याच्या इतिहासात जाणे बरोबर नाही. राजकीय पक्ष आहे म्हटल्यावर निवडणुका लढवाव्याच लागतात. लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने न मागताही राजसाहेबांनी उदारपणे पाठिंबा दिला होता. पाठिंब्यासाठी एका पैशाचीही परतफेड मागितली नव्हती. आगामी विधानसभेत त्याची भरपाई होईल असा पोक्त विचार करून राजसाहेबांनी तो मार्ग निवडला होता. पण त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळाल्या आणि त्या जागा जिंकण्यात मोठा वाटा राजसाहेबांचा आहे की काय असे वाटू लागले. पण आता महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना सध्याच्या युतीत आधीच तीन भिडू शड्डू ठोकून उभे आहेत, तेव्हा त्या चौथ्या पक्षाची भर टाकून त्यांना किती जागा देता येतील याचा विचारही युतीने केलेला दिसत नाही. त्यामुळेच आता राजसाहेबांनी मोठ्या प्रमाणावर आपले उमेदवार उभे करण्याचे ठरवले असावे.
त्यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडीही बरेच उमेदवार उभे करणार. आपले बच्चू कडूही अनेकांना तिकिटे वाटणार. राजू शेट्टी यांनी रविकांत तुपकरांची कदर केली नाही, आता तेही उमेदवार उभे करणार आणि काही बडे पक्ष युती व आघाडी यांच्या विरुद्ध आपले नशीब आजमावणार. आम्ही जरांगे पाटलांनाही विसरू शकत नाही. दोन्ही आघाडीतील काही बंडखोरही उभे राहतील. अशा अनेक पक्ष निवडणुकीत अनेकदा नकळत बडे बडे उमेदवार पराभूत होतात, कारण महापुरे झाडे जाती तिथे लव्हाळे वाचती. महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकीत केवळ दोनच पक्ष लढतील अशा भ्रमात महाराष्ट्रातील जनतेने राहू नये. आता राजसाहेब मैदानात उतरत आहे. सर्व शक्तीनिशी आपल्या वाणी वैभवाच्या जोरावर दिग्विजय करण्याचा त्यांचा निर्धार दिसत आहे. राजसाहेबांच्या शब्द कौशल्यावर आणि प्रभावी भाषण शैलीवर आम्ही नेहमीच फिदा असतो. म्हणूनच आम्ही म्हणतो, राजसाहेब आगे बढो. अशाच राजकीय घडामोडी अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.